नमस्कार मित्रांनो, सस्ती प्रॉपर्टी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एकदम छान आणि स्वस्त भावाची प्रॉपर्टी घेऊन आलेली आहे आणि आजची प्रॉपर्टी आहे खूप छान. जर मित्रांनो तुमचं बजेट कमी असेल आणि तुम्हाला कमी भावातली प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ बघायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो, आमचं एकमेव चॅनल असं आहे स्वस्ती प्रॉपर्टी, ज्यांना कमी भावाच्या प्रॉपर्टीज पाहिजेत किंवा त्यांना कमी भावामध्ये प्रॉपर्टी सर्च होत नाही तर आमच्या चॅनलवरती ह्या चॅनलचा फायदा त्यांच्यासाठी खूप चांगला होऊ शकतो. तर मित्रांनो, तुमच्याला तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नसाल तर व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच तुम्हाला समजेल की ह्या व्हिडिओमध्ये कोणत्या प्रॉपर्टीविषयी आपण काय बोलता येते. तर मित्रांनो, एक रिक्वेस्ट करते आणि ती म्हणजे व्हिडिओला पूर्ण पहा. तर मित्रांनो, आजची प्रॉपर्टी खूप छान आणि चांगली आणि फक्त साडेसात लाख रुपये प्रति एकरची प्रॉपर्टी आहे. आणि तुम्हाला माहिती आहे प्रॉपर्टीची प्राईज आजकाल किती वाढलेली आहे, तर एवढ्या कमी दरामध्ये तुम्हाला प्रति एकर साडेसात लाख रुपये एकरीनं ही प्रॉपर्टी मिळणार आहे. तर ह्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत, याच्या विषयावर आपण बोलणार आहोत. त्याआधी मित्रांनो, कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करताना व्हिडिओत पाहिली म्हणून प्रॉपर्टी खरेदी करू नका. माझं काम काय, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगते. माझं काम हे आहे की जिथे प्रॉपर्टी कमी भावामध्ये सेल होत आहे त्या प्रॉपर्टीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायचं माझं काम आहे. प्रॉपर्टी खरेदी करताना, विक्री करताना सगळ्या गोष्टीची चौकशी हे करणं हा तुमचा निर्णय आहे आणि हे तुमचं काम आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं म्हणून प्रॉपर्टी खरेदी करता असं नका करू. प्रॉपर्टी खरेदी करताना सगळ्या गोष्टीची चौकशी करा. प्रॉपर्टी कशी आहे, टायटल क्लिअर आहे का, वर्ग एकची आहे का, त्यावर कोणता वादविवाद आहे का, ह्या गोष्टीची पूर्ण काळजी घेऊन प्रॉपर्टी खरेदी करा. शेवटीला मित्रांनो, आपल्याला प्रॉपर्टी खरेदी करताना पैसे द्यावा लागतो आणि आपण लाईफमध्ये कोणती इन्व्हेस्टमेंट करताय ते पैसे देऊन करतो, तर ह्या गोष्टीची काळजी तुम्ही घ्या. जर तुम्ही ह्या गोष्टीची काळजी घेत नसाल तर ह्यामध्ये हे सगळं जे तुम्ही करताल, प्रॉपर्टी डायरेक्टली खरेदी खरेदी करता, जे निष्काळजीपणा करता, तर त्यामध्ये ते तुमचंच नुकसान होणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला एक सांगते, आम्ही व्हिडिओत सांगितलं म्हणून आम्ही प्रॉपर्टी खरेदी केली, असं झालं तसं झालं, त्यापेक्षा तुम्ही कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी स्वतः चौकशी करा. आणि दुसरी गोष्ट, मी काय करत असे, जिथे कमी भावाच्या प्रॉपर्टी आलेल्या आहेत त्या प्रॉपर्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम माझं आहे. बाकीचा जो डिसिजन आहे ते तुमचं आहे, सेल्फ डिसिजन आहे ते, आणि चौकशी करण्याचा बी तुमचा स्वतःचा डिसिजन आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगायचा उद्देश करतो. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, तुम्ही कमेंट्समध्ये मला बार बार विचारताय की संपर्क कोणाशी करायचा.
ज्या व्हिडिओमध्ये जी प्रॉपर्टी सेल होत आहे त्या प्रॉपर्टीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ऑलरेडी तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ एक तर पहिलं पाहत नाही पूर्ण आणि मग तुम्ही प्रश्न विचारता, त्यापेक्षा व्हिडिओ स्किप करण्यापेक्षा पूर्ण बघा, माहिती घ्या आणि त्या विषयावर नंतर चर्चा करा. आणि लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून स्वतः प्रॉपर्टीचे फोटो वगैरे सगळं पाहू शकता. आणि मी काय करत असते, जी प्रॉपर्टी स्वस्त भावामध्ये सेल व्हायला आलेली आहे सोशल व मीडियावरती, ती प्रॉपर्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं मी काम करत आहे. मित्रांनो, तर आज आपण ज्या प्रॉपर्टी संदर्भात चर्चा करणार आहोत त्या प्रॉपर्टीला आपण सुरुवात करूया. तुमचा जास्त वेळ मी काही घेणार नाही. तर मित्रांनो, आजची प्रॉपर्टी रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यामधली ही प्रॉपर्टी आहे, तालुका तळगाव बारपे याच्यातली ही प्रॉपर्टी आहे आणि दोनशे पासष्ट एकरची ही प्रॉपर्टी आहे पूर्णपणे. आणि पूर्ण मोठं जमिनीचं क्षेत्र आहे. दोनशे पासष्ट एकर म्हणजे खूप मोठी जमीन आहे, हे विक्रीसाठी निघालेली आहे. आणि मित्रांनो, ही पूर्ण प्रॉपर्टी टायटल क्लिअर आहे. आम्ही कधी पण तुम्हाला टायटल क्लिअरच्याच प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन येतो आणि पूर्णपणे टोटल क्लिअर आहे. आणि याचा मालिक स्वतंत्र म्हणजे स्वतंत्र एकच मालकाच्या नावावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे. आणि पूर्ण हिरवा डोंगर डोंगर भागामध्ये असलेली, निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेली ही एकदम प्रदूषण वगैरे असं काहीच नाही, एकदम स्वच्छ हवेमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, ही शेती कोणासाठी फायदेमंद आहे? जर समजा तुम्हाला फार्म हाऊससाठी अतिउत्तम आहे किंवा गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी पण अतिउत्तम प्रॉपर्टी आहे ही. कोणाला फार्म हाऊस करायचं असेल म्हणजे सुट्ट्यामध्ये राहण्यासाठी किंवा कोणाला शेती करायचं असेल तर त्याच्यासाठी पण हे अतिउत्तम आहे. खूप सुंदर आहे. आणि ही जमीन डोंगराळ जमीन आहे, थोडीशी चढ जमीन असेल, डोंगराळ जमीन आहे आणि खूप छान प्रकारची प्रॉपर्टी आहे. आणि याची एकूण किंमत सांगितलेली फक्त सात लाख तीस हजार रुपये प्रति एकरने ही प्रॉपर्टी सेल होत आहे. तर मित्रांनो, आजची जी प्रॉपर्टी मी तुम्हाला सांगितली आहे ती प्रॉपर्टी सात लाख तीस हजार रुपये प्रति एकरने त्याचा फायनल दर त्यांनी सांगितलेला आहे. आणि ह्या प्रॉपर्टीची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही त्याच्यावर जाऊन त्या प्रॉपर्टीची फोटो वगैरे त्यांना शेअर करायला सांगू शकता किंवा तुम्ही त्यांना जर तुम्हाला बघायचं असेल तर त्यांच्याशी डायरेक्ट कनेक्ट होऊन ही प्रॉपर्टी खरेदी करायचा चान्स तुम्ही घेऊ शकता. ही प्रॉपर्टी खूप सुंदर आहे आणि खूप कमी बजेटमध्ये, एवढ्या कमी बजेटमध्ये प्रॉपर्टी मिळणं आजकाल खरंच दुर्मिळ प्रॉपर्टी असतात की एवढ्या कमीमध्ये येतात. आणि ही प्रॉपर्टी तुम्ही पाहू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, ज्यांना ही प्रॉपर्टी घ्यायची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली, मी परत परत रिपीट रिपीट तेच सांगते कारण तुम्ही प्रश्न मला तसे विचारताय म्हणून. तर मित्रांनो, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.